मी अरुण घोडके, Shivchintan. दिनांक बावीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे सत्याहत्तरला शिवरायांनी एक पत्र मद्रासचा गव्हर्नर लॅगहॉर्न याला पाठवले. त्या पत्रामध्ये ते लिहितात की मी कर्नाटकात आलोपासून अनेक किल्ले जिंकले आहेत. कित्येक किल्ल्यामध्ये मला अनेक नवीन बांधकामे करायचे आहेत. मोठ्या तोफांचे गाडे कसे करावे आणि सुरुंग कसे लावावे हे जाणणारी माणसे तुमच्याकडे असतील तर आम्हाला अशा लोकांची आणि विशेषतः सुरुंग लावून दगडी भिंती उडवणाऱ्या कसबी लोकांची जरुरी आहे. गोव्याहून व वेंगुर्ल्याहून आलेले सर्व लोक कामामध्ये खपून जाऊन जेव्हा त्यांच्याकडे आणखीन माणसाबद्दल विचारणा केली तेव्हा ते सर्व चिनापट्टण व पुलकोतकडे गेल्याचे त्यांनी सांगितले. तेव्हा आपल्या तिकडे म्हणजे मद्रासला चौकशी करून सुमारे वीस पंचवीस किंवा निदान पाच दहा सुरुंगे लोक मिळतील तेवढे पाठवावे. त्यांना चांगला तनखा देऊन माझ्या अनेक किल्ल्यावरती त्यांना काम देईन. अशा आशयाचे एक पत्र शिवाजी महाराजांनी लिहिल्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडते. यावरून शिवरायांचे दुर्गविषयक प्रेम होते असे समजते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.